छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना अभिवादन करतो. हा जो लोकशाहीचा उत्सव साजरा करण्यासाठी आपण सर्वजण आला आहात, या सर्वांचं मी स्वागत करतो. की लोकशाही सहजासहजी आपल्याला मिळालेली नाही, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. भारत देश स्वतंत्र झाल्यानंतर सर्वसामान्य माणसाला या देशानं सर्वात मोठी कोणती जर गोष्ट दिली असेल तर तो मतदानाचा अधिकार. कारण यापूर्वीची परंपरा ही राजेशाहीची परंपरा होती. कोणी एखादा राजा असायचा, मग त्याच्या कुटुंबात जन्मलेला माणूस पुन्हा राजा व्हायचा, असे पिढ्यानपिढ्या चालायचं. परंतु भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सर्वप्रथम या स्वातंत्र्याने आपल्याला काय दिलं असेल तर ते म्हणजे हे राज्यसत्ता हटवून ही लोकसत्ता प्रजातंत्र आपल्याला दिलं आणि याची नीव प्रत्येक माणसाच्या हातात ठेवली. तुमच्या माझ्या सारख्या सर्वसामान्य माणसाला राजा निवडण्याचा अधिकार दिला. तुमच्यासाठी काम करणारा माणूस तुम्ही निवडून दिला पाहिजे. भले तुम्हाला आमचं राज्य करणं योग्य वाटत असेल, परंतु आम्हाला सर्वसामान्य माणसाला वाटत नसेल तुम्ही राज्य करणार योग्य नाही, तर आम्ही ते कदाही खपवून घेणार नाही. इतकी ताकद मोठी आपल्याला दिली. One man, one vote, one value. एक माणूस, त्याला एका मताचा अधिकार आणि या एका मताच्या अधिकाराची किंमत एकच. टाटा असेल, बिर्ला असेल, कुणी असेल, सर्वसामान्य आदिवासी बंधू किंवा दलित बंधू असेल, या सर्वांना मताचा अधिकार एकच आहे. राज्य शासन करत असताना तुमच्या माझ्या ज्या आशाकांक्षा आहेत, तुमचा माझं जगण्या मरण्याचे जे प्रश्न आहेत, तुमच्या माझ्या कुटुंबाच्या भविष्याच्या ज्या चिंता आहेत, या सर्व सोडवणारे पक्ष आपण निवडून सत्तेवर देत असताना दिले पाहिजे आणि निवडून देण्याची जबाबदारी आपली आहे. हे करत असताना एखाद्याला सत्तेचा माज जर आला तर त्याचा माज उतरवण्याची क्षमता सुद्धा तुमच्या हातात बाबासाहेबांनी देऊन ठेवलेली आहे. त्यामुळे हा जो उत्सव आहे, हा उत्सव साजरा करत असताना आपण आपल्यासाठी कोण झटतोय, कोण आपल्यासाठी काम करतोय, कोण समाजहिताचं काम करतोय, कोण देशहिताचं काम करतोय, हे ताडून पाहणं गरजेचं आहे. आणि हे सर्व करत असताना आज जर तुम्ही पाहिलं की सर्वसामान्य आदिवासी समाजाचा माणूस आमदार, खासदार होतो, मंत्री होतो, सर्वसाधारण महिला सुद्धा मंत्री होते, राष्ट्रपती होते. या सर्व गोष्टींचा विचार करून आपण सर्वांनी एकदा लक्षात ठेवलं पाहिजे की आता आपण आपले प्रश्न सोडवून घेण्यासाठी राजे लोकांनी निवडायचं आहे. त्यांना राजे करायचे म्हणून आपण त्यांना निवडून द्यायचं नाही, तर तुमचे माझे जगण्या मरण्याचे प्रश्न आहेत, ते जगण्या मरण्याचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण इथला आमदार निवडून द्यायचा आहे, खासदार निवडून द्यायचा आहे. आणि या पॅरामीटरमध्ये हे माननीय आमदार एकनाथरावजी शिंदे यांचं सरकार फिट बसतंय. एकनाथरावजी शिंदे सारखा एक सर्वसामान्य माणूस, सातारा सारख्या माझ्या जिल्ह्यातल्या डोंगरदरामध्ये जन्मला माणूस ठाण्यासारख्या शहरामध्ये राहतो काय आणि या देशाचा मुख्यमंत्री बनतो काय? किती मोठी किमया लोकशाहीने केली, किती मोठी किमया तुमच्या एका मताच्या अधिकाराने केली. तुमच्यासारखा कोणता माणूस उद्या या देशाचा मुख्यमंत्री झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून हे सर्व करत असताना तुम्हाला आम्हाला सर्वांना आपण मत कुणाला देतोय, आपलं मत वाया जर जात नाही ना, याची आपण पूर्णपणे दक्षता घ्यायची. बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला तुमच्या भविष्याचा विचार करता आला पाहिजे. वाहत जाऊन मतदान पुन्हा करता कामा नये. खऱ्या अर्थानं तुमच्या माझ्यासाठी झटणारा माणूस कोण आहे हे पाहून आपल्याला मतदान करावं लागेल. आज या ठिकाणी शिंदे साहेबांबद्दल जर बोलायचं म्हटलं तर साहित्यरत्न आचार्य साहेब जिवंत असते तर आपल्याला म्हटले असते की पाठीमागच्या 10,000 वर्षामध्ये असा मुख्यमंत्री झाला नाही आणि इथून पुढे 10,000 वर्षी असा मुख्यमंत्री होणार नाही. हा सर्वसामान्य कुटुंबात आलेला माणूस असल्यामुळं तुमचे माझे काय प्रश्न आहेत याची शिंदे साहेबांना फार मोठी जाणीव आहे. आणि हे प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला आणि आम्हाला कोणती मदत नेमकी केली पाहिजे हे ते पाहत असतात. नीर या योजनाचा जो धडाका त्यांनी लावला या 2.5 वर्षाच्या काळामध्ये, तर अक्षरशः राजकीय जे विश्लेषक आहेत, राजकीय विचारवंत आहेत, त्यांनी तोंडात बोटं घातले. एक सर्वसामान्य माणूस मुख्यमंत्री म्हणून आल्यानंतर इतक्या योजनाचा पाठपुरावा करून सर्वसामान्य माणसाचे प्रश्न सोडवण्यासाठी अहोरात्र झटतोय, ही फार मोठी देणगी या महाराष्ट्राला लाभलेली आहे आपल्याला. आणि म्हणून त्यांचे हात बळकट करण्यासाठी आपण इथला जो उमेदवार आहे विलास तरे यांना बहुमताने निवडून द्यायचं आहे. तुमच्या माझ्या प्रश्नासाठी झगडण्यासाठी विलासराव तरे आपला छातीचा पोट करून विधानसभेमध्ये आपले प्रश्न मांडतील याची खात्री मला आहे. आणि हे प्रश्न सोडवून घेण्याची जबाबदारी तुम्हा आम्हाला सर्वांना आहे. हा बेल्ट जो आहे, मनोरचा बेल्ट आहे, पालघरचा बेल्ट आहे, या बेल्टमध्ये प्रचंड संख्येनं कार्यकर्त्यांचं मोठं मोहळ आहे. शिवसेनेमध्ये तर कार्यकर्ते प्रचंड मोठी फळी या भागात लाभलेली पूर्वीपासून मी पाहतो.
आणि या सर्व फळीचा वापर आपण आपल्या राजकारणासाठी, समाजकारणासाठी करायचा. आम्ही महायुती तयार केली. 2014 मध्ये मी, गोपीनाथरावजी मुंडे आणि आठवले साहेब हेलिकॉप्टरनी कोल्हापूर मुंबई येत असताना हा युतीचा एक प्रयोग करून पाहूया असं ठरलं. त्यावेळी फक्त आमची भारतीय जनता पक्षासोबत युती होती. त्याच्यामध्ये आम्ही नंतर जानकरांना घेऊया म्हटलं, राजू शेट्टींना घेऊया, मेटेंना घेऊया. ही महाराष्ट्रामध्ये युती झाल्यानंतर केंद्र सरकारमध्ये तोपर्यंत अस्पृश्यता मानली जायची, राजकीय अस्पृश्यता ज्याला म्हणतात. भारतीय जनता पक्षाला कोणीही बरोबर घेत नव्हतं. आम्ही मात्र सोबत गेल्यानंतर केंद्र सरकारमध्ये सुद्धा रामविलास पासवान यांनी त्यांच्यावर युती केली आणि ही राजकीय अस्पृश्यता भारतीय जनता पक्षाची संपली. ही संपल्यानंतर याच्या अगोदर आम्ही प्रयोग केला होता बाळासाहेब ठाकरेंच्या बरोबर शिवशक्ती आणि भीमशक्तीचा. रामदास आठवले साहेब यांच्या बरोबर आम्ही सोबत जाऊन ठाकरे साहेबांच्या मातोश्रीवर गेलो होतो. तिथे असं ठरलं की ह्या शक्तीचा एकमेकाच्या विरोधात वापर करून अपव्यय करण्यापेक्षा या राज्याच्या, या देशाच्या कल्याणासाठी या भीमशक्ती आणि शिवशक्ती या दोन्ही शक्ती एक राहायला पाहिजे आणि या देशाच्या सर्वसामान्य माणसासाठी आपण उभं राहिलं पाहिजे. या प्रयोगाचीच पुढची कॉपी युती झाली. ही युती झाल्यानंतर त्यात बरेच आणि अनेक पक्ष जोडले गेले. आता 2.5 वर्षापूर्वी माननीय एकनाथराव शिंदे आणि अजितदादा हेही महायुतीमध्ये आले. थोडंफार आमच्या रिपब्लिकन पक्षावर अन्याय होतोय, परंतु देशाच्या आणि समाजाच्या हितासाठी आम्ही तो अन्याय सहन करतोय. आता पुन्हा एकदा आपल्याला या देशाच्या भवितव्यासाठी, छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रासाठी, आदिवासी नायक बिरसा मुंडा यांच्यासाठी, या विभागातील प्रसिद्ध व्यक्तिमत्व काळूरामदादा दोरडे यांच्यासाठी आपण विलासताई यांना निवडून द्यायचं आहे. देशाच्या एकात्मतेसाठी मी असं नेहमी म्हणतो, आता इथं विवेक पंडित नाही तिथं. पुरोगामी चळवळीत आम्ही त्या काळात सर्व लोक काम करत होतो. आम्ही दलित पॅन्थर चालवायचो. विवेक पंडित त्यावेळी इस्कॉनमध्ये होते, हुसेन दलवाई इस्कॉन होते, सर्व पुरोगामी चळवळी त्यावेळी होत्या. त्यानंतर राजकारणामध्ये आज कुठे आले हा एक संशोधनाचा विषय आहे.
परंतु या सर्वांनी देशासाठी, तुमच्यासारख्या सर्वसामान्य माणसांसाठी काहीतरी भरीव केलं पाहिजे. म्हणून आपापसातील वाद मिटवून, भेद मिटवून आपण या देशासाठी, या राज्यासाठी एकत्र आलो. आणि आपण सर्वांनी आता एक लक्षात ठेवायचं आहे की शिंदे साहेबांचे हात आपल्याला बळकट करायचे आहे. ज्या भागामध्ये मनीषा लिमकर होत्या, त्यांनी फार मोठं काम केलं. त्याही मंत्री राहिले त्या भागात. त्या भागामध्ये प्रचंड कार्यकर्ते क्षमता आहे. हा आपला भाग आता पुन्हा एकदा दैदिप्यमान करूया. या प्रदेशाचा विकास कसा होईल हे पाहूया. माझ्यावर अन्याय होतोय, मला त्रास होतोय असं म्हणून विव्हळत बसण्यापेक्षा विकास करून घेऊया आणि विकासाचे फळं चाखूया, विकासाचे फळं चोखूया, एवढंच मी आपल्याला विनंती करेन. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना विनंती करेन की जे तरे आहेत त्यांना बहुमताने आपण निवडून देऊया. मी इथंच थांबतो, रजा घेतो. जय भीम, जय भारत.